नारळ बाग बघा किती सुंदर.
अरे वा, मला एक गाणं बघितलं.
मी आलो आहे समुद्रावर. तर समुद्राची
रोजच्या रोज काय एरोप्लेन बसायचं रे इकडून?
अफाट गर्दी आहे आज समुद्रावर.
एरोप्लेन मध्ये बसायचं प्लीज.
चल चल, बस इथे चल. भरपूर अशी गर्दी आहे समुद्रावर. नाही, जाऊ दे ना.
हा, बस बसायचं इकडे. याच्यात थोडस पुढे घ्या हा.
कोणता कलर पाहिजे याला? हा, बस.
इकडे.
पाठीमागं बसायचं.
अयो, पाठीमाग, समोर. योगेश बसला. आला की पहिला बसतो म्हणजे बसतोच.
योगेश, कसं आलं रे? मजा झाली का नाही? ते छोटा भीम.
समुद्रावर एवढी गर्दी आहे, बापरे, खूप अशी अशी भयानक गर्दी आहे, एकदम अशी भयानक. ते बघा, खूप अशी गर्दी आहे. आणि खरंच दिवेआगर समुद्र म्हणजे एकदम असं स्वच्छ समुद्र आहे, एकदम स्वच्छ, तुम्ही बघू शकता. आणि दोन एक हे दोन टप्पे आणि तिकडचा एक, तीन टप्पे आहेत. योगेश बघा कसा बाण शिकायला आहे. तर एकदम थंड असं वातावरण लागलं आणि घरामध्ये तर किती गरम व्हायले, बापरे, खूप गरम व्हायले, खूप म्हणजे खूप. बघा किती छान असं आहे. तर आता आम्ही थोडंसं, हे बघा, आमचा योगेश काय बी करतो. हे कसं ठेवलंय बाण, हे कसा ठेवला इथं आणि बाण तिथं आहे ना हातामध्ये. योगेश, तू काय पण आयडिया करतो रे. बघा, खूप गर्दी.
अरे, गोल गोल चक्री आहे ती, गोल गोल चक्री.
गोल गोल चक्री आहे. आपण नवीन नवीन आलतो तेव्हा त्याच्यात बसलो होतो ना.
हा.
उद्या मला त्याच्यात बसून जायचं.
ओके, जाऊ ता. हे दे मी हातामध्ये.
नको नको.
<laughs> का म्हण रे? टोचल ना त्याला.
पोहोचत नसतंय.
<laughs> खालच्या खाली पडलं तर माहिती पण नाही पडणार.
कसं शिकवलं तुला?
आ, एवढ्या लांब आणला.
अरे बापरे, काय केलं या पोरांनी असं म्हणतील सगळे. आता आता 6ला बंद होतात हे, आता घेऊन जातात आतमध्ये समुद्रात. कुठंतरी त्यांची जागा असते ना, तिथे नेऊन लावतात हे सगळं. चला आता घरी चला. चला आता आम्ही जातो घरी. आता आम्ही लय पाय दुखायलेत, आम्ही लय फिरलो, आम्ही तेवढ्या लांबून चालत आलो. इथे इकडे गेलो, तिकडे गेल्याच्या नंतरच एक दोन व्हिडिओ काढले. तर आम्ही चाललो रिटर्न घरी, है ना बाबू? आता रिटर्न चाललो ना. हे दे ना माझ्याकडं हे.
नाही, रोज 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 असंच कर. रोज असं गळ्यामध्ये चालतात बाबा.
बरं, तू आता असं. तर चाललो आम्ही आता घरी. हे बघा, मस्त असं वातावरण आहे खरंच, खूप सुंदर असं. बघा किती छान असं समुद्र आहे. हो. चल ना आता घरी, खूप टाइम झाला ना. इथे एक हॉटेल होता ना पाठीमागं, तर जरा पाठीमागं केलं का गर्दीमुळं. खूप हॉटेलला पण खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. तुमची गाडी बघून म्हणलेच असतील है ना, साहेब पण आलेत.
त्यांची गाडी कुठे योगेश?
योगेश, योगेश सरांची गाडी आणली.
ठेव ना योगेश.
चल बेटा,
हे बी ठेव बाण.
बाण पण ठेव आपल्याला मार्केटमध्ये.
ते योगेश काका काय करू लागले माहित नाही, इकडे बोलाले.
इतका उशीर आले.
मग तुझं झालं की मग बस.
आणि आपण त्या रस्त्याने आलो, जाताना या रस्त्याने चाललो.
है ना.